मित्रांनो, स्वागत आहे आपलं sweetcorn farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की भुंडा किंवा सरी ही मक्यासाठी कशी सोडायची आहे. तर मित्रांनो, दोन पद्धती असतात. एक आपण सरीमध्ये मका करतो, एक भुंड्यावर मका करतो. आणि भुंड्यावर मका करण्याचा फायदा असा आहे की पावसाळ्यात जर पाऊस जास्त लागला तर ते पाणी निथळून जे आहे ते सरीद्वारे खाली जाऊ शकतो आणि भुंडा थोडासा आपल्याला सुका मिळतो. आणि पावसाळ्यात आपण कोंबडीचं खतसुद्धा त्याला सुरुवातीला घालू शकतो, कारण कोंबडीचं खत हे उष्ण असतं आणि उष्ण असल्यामुळं मक्याला थोडीशी ऊब मिळते आणि त्यामुळे मका वेगाने येतो आणि चांगला येतो. तर भुंड्यावर पावसाळ्यात भुंड्यावरच मका करणे हे आपल्यासाठी चांगले आहे, कारण सरीत जर मका केला तर सरीत पाणी हे बऱ्यापैकी साचून राहतं, म्हणजे पाऊस लागला तर सरीत पाणी ओल राहते आणि भुंडा थोडासा एक 20% ओला असतो, बाकी 80% ते सुका असतो. त्यामुळे पावसाळ्यात जे आहे भुंड्यावरच आपण मका लावला पाहिजे. आता आम्ही उन्हाळ्यात आणि थंडीमध्ये सरीत लावतो आणि पावसाळ्यात आपण भुंड्यावर लावतो. तर भुंडा हा कमीत कमी एक 25 ते 30 इंच रुंद असावा आणि सरी ही छोटी पडली तरी चालते, कारण आपल्याला फक्त गॅप देण्यासाठी आपण तो भुंडा रुंद आणि सरी बारकी केलेली असते. तर मित्रांनो, या प्रकारे आपण बघत आहात की येथे ठिबक अंतरलेला आहे, सरी सोडलेली आहे. तर आपण या ठिबकच्या बरोबर दोन्ही बाजूला मका लावणार आहे. तर आपण बघत आहात की इथे कोंबडी खत सुद्धा घालण्याचं चालू आहे आणि कोंबडी खत घातल्यामुळे चांगली ऊब हे मक्याला मिळते आणि उगवण्यात त्याला चांगली मदत करते. आपण याला जे आहे वर खतामध्ये DAP आणि सुपर फॉस्फेट सुद्धा घालणार आहोत. आणि ते आता आपलं रान तयार करायचं चालू आहे, ते आपण आता घालत नसतो. ज्या दिवशी ज्या वेळेला आपल्याला मका टोकायचा आहे त्याच्या आदल्या दिवशी ते वरखत टाकायचं आहे. याचं कारण असं की ते जास्त जर अगोदर आपण घातलं तर त्याचा कस कमी होतो आणि त्याची पॉवर कमी होते, त्यामुळे ते तेव्हा घालायचं आहे. आणि हे आपण रान तयार करताना हे जे कोंबडी खत आपल्याला टाकायचं चालू आहे, आपण बघत आहात की ठिबक पण अंतरलेली आहे. आता या ठिबकच्या दोन्ही बाजूला म्हणजे मका लावताना सुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे, मका कशा पद्धतीने लावतो, पाणी कसं सोडतो. आणि मित्रांनो, यापुढे जे जे मी खतं ह्यात सोडणार आहे, जे जे तणनाशक मारणार आहे, जे आळीला औषध मारणार आहे, त्याचा सर्व रिझल्ट मी आपणास व्हिडिओद्वारे देणार आहे की हा मारल्यामुळे असा रिझल्ट मिळाला किंवा हे औषध मारल्यामुळं <clears throat> असा रिझल्ट मिळाला, हे सगळं मी आपल्याला दाखवणार आहे. त्यामुळं मला या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि शेअर करावे आपल्या मित्रांसोबत, शेतकऱ्यांसोबत आणि बेल आयकन चालू करा, कारण आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, साधा माणूस साधा शेतकरी आपल्याला जी काही माहिती येईल ती सगळं सांगत जाईन. धन्यवाद, thank you.